नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर उन्हाळा म्हटलं की सर्व बायकांची लगबग सुरू होते वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी. मग मिरची मसाला असो किंवा वाळवणाचे अनेक विविध प्रकार असो. तर मी सुरुवात केली आहे सांडगे तोडून. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी चणा डाळ आणि मूग डाळीचे सांडगे बनवते आहे. तर त्यासाठी मी आता इथे एक किलोचे सांडगे बनवणार आहे. तर मी अर्धा अर्धा किलो दोन्ही डाळी मोजून घेतलेल्या आहे आणि ह्या डाळी मी रात्री भिजत ठेवल्या पाण्यात. दोन ते तीन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर सात ते आठ तास व्यवस्थित ह्या भिजवून घेतल्या. तर सांडगे हे भरपूर व विविध प्रकारे केले जातात, वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. म्हणजे मिक्स डाळींचे पण सांडगे बनतात, पण मी आज मूग डाळ आणि चणा डाळीचे सांडगे बनवणार आहे. तर ह्या डाळी मी आधी व्यवस्थित भिजवून घेणार आणि त्यानंतर आपण सकाळी मी याचे सांडगे बनवणार आहे. तर डाळींमधलं पाणी मी व्यवस्थित निथळून घेतलं आहे. माझ्याकडे ह्या अशा दोन जाळ्या होत्या, त्यात मी डाळी काढून घेतल्या पाणी निथळण्यासाठी. तर एकदम कोरड्या नि झाल्या नाही पाहिजे डाळी, त्यात थोडा पाण्याचा अंश राहिला पाहिजे, इतपतच त्या त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे आहेत डाळ, म्हणजे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. आणि त्यात मी लसूण हिरवी मिरची वापरलेलं आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल, लाल मिरची पावडर, तर ती पण वापरू शकता. तर लसणाचे मी दोन मोठे गड्डे घेतलेले आहेत सोलून आणि त्यानंतर पन पंधरा ते वीस हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि त्याआधी मी एक चमचा ओवा आणि जिरं हे पण मी जाडसर जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे जे वाटलेलं साहित्य आहे ते सर्व ह्या डाळींमध्ये ॲड करून घ्यायचं आहे, वाटलेल्या डाळीमध्ये. आणि त्यानंतर एक चमचा मी इथे हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा हिंग घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर हिंग आणि ओवा आवर्जून सांडग्यांमध्ये वापरा, कारण डाळी पचायला जड असतात, त्या ह्या दोन गोष्टी वापरल्याने त्या थोड्या हलक्या होतात आणि पचायला खूप त्रास होत नाही त्यामुळे. तर आता मी इथे सांडगे तोडून घेणार आहे. तर मी इथे प्लास्टिकवरती सांडगे तोडून घेते, तुम्ही ताटावर पण तोडू शकताय सांडगे. तर असे बारीक बारीक सांडगे तोडायचे, खूप मोठे मोठे नाही करायचे, कारण भाजी बनवताना ते पाण्यामध्ये आणखी जास्त फुलतात, त्यामुळे म त्यामुळे एकदम बारीक आकाराचे सांडगे तोडून घ्यायचे आहे. आणि हे सांडगे दोन दिवस मस्त कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे हे वर्षभर टिकतील. तर सांडगे तोडण्याआधी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. जर तुम्हाला वाटतंय मिरचीमुळे हात झोंबताय, जळजळतायत, तर तेल लावून घ्या हाताला. आणि तुम्ही हे सांडगे दुधाच्या पिशवीने देखील तोडू शकता. एक दुधाची पिशवी घ्यायची, त्याचा कॉर्नर कट करून छोट्या आकाराचा, आणि त्या पद्धतीने पण तुम्ही हे सांडगे बनवू शकताय. तर या पद्धतीने आपले सांडगे मस्त तयार झालेले आहेत. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.